तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, अनेकदा आपल्या शरीरात काहीतरी बदल होत आहे याची जाणीव होत असते, पण ते बदल नेमके कशाचे संकेत आहेत हे आपल्याला कळत नाही. आज आपण अशाच एका गंभीर आणि तितक्याच महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत, ज्याबद्दल वेळीच सावध होणे अत्यंत गरजेचं आहे. तो विषय म्हणजे मधुमेह होण्याआधी शरीर काही संकेत देतं, काही लक्षणं दाखवतं. या लक्षणांना आपण प्री Diabetes असे म्हणतो मित्रांनो. आणि आज आपण अशाच 5 लक्षणाबद्दल बोलणार आहोत जी तुम्हाला मधुमेह होण्याआधीच दिसू शकतात. ही लक्षणे वेळीच ओळखली तर तुम्ही मधुमेहाच्या गर्तेत जाण्यापासून स्वतःला वाचवू शकता. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजची ही माहिती तुमच्यासाठी गेम चेंजर ठरू शकते. चला तर मग या महत्त्वाच्या विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, मधुमेह म्हणजे काय हे अनेकांना माहिती आहे. रक्तातील साखरेची पातळी वाढणे, बरोबर. पण प्री Diabetes म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचे झाले तर ही अशी स्थिती आहे जिथे तुमच्या रक्तातील साखरेची पातळी सामान्यपेक्षा जास्त असते, पण ती इतकी जास्त नसते की तुम्हाला लगेच मधुमेह आहे असे घोषित करता येईल. ही मधुमेहाच्या अगदी आधीची पायरी असते. जागतिक आरोग्य संघटनेच्या म्हणजेच WHOच्या मते जगभरातील कोट्यवधी लोक प्री Diabetes अवस्थेत आहेत आणि त्यांना त्यांची कल्पनाही नसते. अमेरिकन Diabetes असोसिएशन म्हणजेच ADAच्या आकडेवारीनुसार अमेरिकेतील 3 पैकी 1 प्रौढ व्यक्तीला प्री Diabetes आहे आणि 90% लोकांना याची जाणीव नाही. विचार करा, ही आकडेवारी किती गंभीर आहे. मित्रांनो, तुम्ही आता म्हणाल की या अवस्थेबद्दल एवढं बोलण्याची काय गरज आहे? तर मित्रांनो, गरज आहे, कारण प्री Diabetes ही एक अशी अलर्ट स्टेज आहे. या टप्प्यावर जर तुम्ही योग्य उपाययोजना केल्यात तर तुम्ही मधुमेह टाळू शकता किंवा त्याची सुरुवात बरीच वर्ष पुढे ढकलू शकता. पण याकडे जर दुर्लक्ष केलं तर 5 ते 10 वर्षात तुम्हाला टाईप 2 मधुमेह होण्याची शक्यता खूप जास्त असते. त्यामुळे या लक्षणांना ओळखणं आणि त्यावर वेळीच लक्ष देणं हे आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आता आपण 5 लक्षणांबद्दल बोलूया जी तुम्हाला मधुमेहाची चाहूल देऊ शकते. ही लक्षणे तुम्हाला दिसल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि आवश्यक तपासण्या करून घ्या. यातील पहिलं लक्षण आहे थकवा आणि सुस्ती. मित्रांनो, तुम्हाला सतत थकल्यासारखं वाटतंय का? पुरेशी झोप होऊनही सकाळी उठल्यावर उत्साह वाटत नाही, दिवसभर आळस आणि सुस्ती जाणवते का? जर याचे उत्तर हो असेल तर हे प्री डायबिटीजचं एक महत्त्वाचं लक्षण असू शकतं. आता यामागे नेमकं काय विज्ञान आहे तर ते समजून घेऊया. जेव्हा तुमच्या शरीरातील पेशी इन्सुलिनला योग्य प्रतिसाद देत नाहीत, याला इन्सुलिन रेजिस्टन्स असे म्हणतात, तेव्हा रक्तातील साखर पेशीपर्यंत पोहोचू शकत नाही.
आपल्या शरीराला ऊर्जा मिळवण्यासाठी ग्लुकोजची गरज असते आणि जे खाल्लेल्या अन्नातून मिळतं मित्रांनो. पण जर हे ग्लुकोज पेशीपर्यंत पोहोचत नसेल तर पेशींना पुरेशी ऊर्जा मिळत नाही. परिणामी तुम्हाला सतत थकवा आणि अशक्तपणा जाणवतो. तुम्ही कितीही विश्रांती घेतली तरी हा थकवा जात नाही. मित्रांनो, अनेकदा लोक या थकव्याकडे दुर्लक्ष करतात. याला कायमचा ताण किंवा थकवा, झोप न लागण्याचे कारण देतात. पण जर हा थकवा नेहमीचाच झाला असेल आणि इतर लक्षणासोबत दिसत असेल तर गांभीर्याने घ्या. दुसरं लक्षण, वाढलेली ताण आणि वारंवार लघवीला जाणे. मित्रांनो, तुम्हाला अचानक खूप ताण लागतंय का? रात्री किंवा दिवसा अनेकदा लघवीला जावं लागतंय का? हे मधुमेहाचं एक अगदी आणि प्राथमिक आणि महत्त्वाचं लक्षण आहे. यामागे शास्त्रीय कारण असं आहे की जेव्हा तुमच्या रक्तातील साखरेची पातळी वाढते तेव्हा तुमचं शरीर त्या अतिरिक्त साखरेला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतं. हे काम आपली किडनी करते. किडनी रक्तातील जास्तीची साखर फिल्टर करून लघवीवाटे बाहेर टाकते. यासाठी किडनीला शरीरातील जास्त पाणी लागतं. परिणामी तुम्हाला वारंवार लघवीला जावं लागतं. याला वैद्यकीय भाषेमध्ये पॉलीयुरिया असे म्हणतात. आणि पाणी शरीरातून बाहेर पडल्यामुळे तुम्हाला पुन्हा तहान लागते. याला पॉलिडिस्पेप्सिया असे म्हणतात. लहान मुले किंवा प्रौढ यांना रात्री अनेकदा लघवीसाठी उठावे लागते आणि खूप तहान लागते. त्यांनी याकडे दुर्लक्ष करू नये. हे लक्षण प्री डायबिटीज अवस्थेतही दिसू शकते. तेव्हा रक्तातील साखर थोडी जास्त असते. मित्रांनो, तुम्हाला गेल्या काही दिवसापासून किंवा महिन्यापासून वस्तू स्पष्ट दिसत नाही का? तुमच्या डोळ्यासमोर धुरकटपणा जाणवतो का? जर तुमच्या डोळ्यांच्या नंबरमध्ये काही बदल झाले नसतील आणि तरीही तुम्हाला अस्पष्ट दृष्टीचा अनुभव येत असेल तर हे लक्षण मधुमेहाचं किंवा प्री डायबिटीजचं लक्षण असू शकतं. यामागचं वैज्ञानिक कारण काय आहे तर जेव्हा रक्तातील साखरेची पातळी वाढते तेव्हा त्याचा परिणाम तुमच्या डोळ्याच्या लेन्सवर होतो. डोळ्यातील लेन्समध्ये पाणी साचू शकतं किंवा लेन्सचं आकुंचन होते. यामुळे लेन्सचा आकार बदलतो. यामुळे प्रकाश डोळ्यांमध्ये योग्य प्रकारे केंद्रित होऊ शकत नाही आणि तुम्हाला धुरकट दिसतं. ही स्थिती तात्पुरती असू शकते आणि रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात आल्यास सुधारू शकते. पण जर याकडे दुर्लक्ष केलं तर डोळ्यांच्या गंभीर समस्या जसे की डायबेटीस रेटिनोपॅथी निर्माण होऊ शकते. त्यामुळे डोळ्यांमध्ये असा काही बदल जाणवल्यास लगेच नेत्रचिकित्सक आणि डॉक्टरांचा सल्ला मात्र जरूर घ्या. चौथं लक्षण, जखमा लवकर बऱ्या न होणे. आपल्याला कधी लक्षात आलं आहे का की एखादी छोटीशी जखम खरचटणे किंवा कापलेलं काही ते बरं व्हायला वेळ लागतोय? सामान्यतः एखादी जखम काही दिवसात बरी होते, पण जर तिला बराच काळ लागत असेल तर हे प्रीडायबिटीजचं किंवा मधुमेहाचं एक महत्त्वाचं लक्षण असू शकतंय. यामागे दोन प्रमुख कारणं आहेत. पहिलं, रक्तातील साखरेची उच्च पातळी रोगप्रतिकार शक्ती कमकुवत करते. यामुळे शरीराला जंतुसंसर्ग विरुद्ध लढणे कठीण होऊन जातं. दुसरं म्हणजे रक्तातील उच्च प्रमाणात असलेली साखर रक्तवाहिन्यांना नुकसान पोहोचू शकते. त्यामुळे रक्तभिसरण मंदावते. चांगल्या रक्तभिसरणाशिवाय जखमेच्या ठिकाणी आवश्यक पोषक तत्वे आणि ऑक्सिजन पोहोचतच नाही. त्यामुळे जखम बरी होण्याची प्रक्रिया मंदावते. हातापायांवरती किंवा शरीराच्या इतर भागांवरती जखमा लवकर बऱ्या न होणे हे मधुमेहाचं एक विशिष्ट लक्षण मानले जाते. त्यामुळे अशा परिस्थितीत डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, पाचवं लक्षण, वारंवार होणारे जंतू संसर्ग.
मित्रांनो, तुम्हाला वारंवार बुरशीजन्य म्हणजेच फंगल इन्फेक्शन, मूत्रमार्गाचा संसर्ग म्हणजेच युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन किंवा त्वचेचे संसर्ग किंवा स्किन इन्फेक्शन होत आहेत का? विशेषतः महिलांमध्ये हे फंगल इन्फेक्शन किंवा UTI वारंवार होत असतील तर हे प्री डायबिटीजचं एक लक्षण असू शकतं. यामागे विज्ञान काय आहे तर रक्तातील साखरेची उच्च पातळी रोगप्रतिकार शक्तीला कमकुवत करते. यामुळे शरीर बॅक्टेरिया आणि फंगी यांच्या वाढीसाठी अधिक अनुकूल बनते. साखर या सूक्ष्मजीवांसाठी उत्तम खाद्य आहे. त्यामुळे विशेषतः गुप्तांगांच्या आसपास किंवा त्वचेच्या दुमडलेल्या भागामध्ये, उदाहरणार्थ काखेत आणि जांघेत वारंवार संसर्ग होण्याची शक्यता असते. महिलांमध्ये योनिमार्गातील बुरशीजन्य संसर्ग किंवा मूत्रमार्गातील संसर्ग हे मधुमेहाचं पहिलं संकेत असू शकतं. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये प्रमेह या व्याधीमध्ये वारंवार मूत्रप्रवृत्ती आणि शरीरातील दोषाचं असंतुलन सांगितलं आहे, जे आधुनिक मधुमेहाशी मिळते जुळते आहे. वारंवार संसर्ग हे शरीरातील धातू म्हणजे ऊतक कमकुवत झाल्याचं एक लक्षण मानलं जातं. मित्रांनो, जर तुम्हाला यापैकी कुठलेही लक्षण दिसत असतील किंवा एकापेक्षा जास्त लक्षणे जाणवत असतील तर घाबरून जाऊ नका, पण वेळीच सावध व्हा. याकडे दुर्लक्ष करणं म्हणजे खूप महागात पडू शकतं. करायचं काय तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या फॅमिली डॉक्टरांकडे जा आणि त्यांना तुमच्या लक्षणाबद्दल सविस्तर सांगा. ते तुम्हाला रक्तातील साखरेची तपासणी, fasting blood sugar, post prandial blood sugar आणि HbA1c करायला सांगतील. HbA1c तपासणी गेल्या 2-3 महिन्यातील तुमच्या रक्तातील साखरेची सरासरी पातळी दर्शवत असते. मित्रांनो, जीवनशैलीमध्ये बदल करा. प्री Diabetes अवस्थेत जीवनशैलीत बदल करणे हा मधुमेहापासून वाचण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. आहार संतुलित घ्या. प्रक्रिया केलेले पदार्थ म्हणजे प्रोसेस्ड फूड, साखर जास्त असलेले पदार्थ, पांढरे पीठ किंवा तळलेले पदार्थ टाळा. आहारात पालेभाज्या, फळे, कडधान्य, संपूर्ण धान्य आणि फायबरयुक्त पदार्थांचा समावेश करा. कमी ग्लायसेमिक इंडेक्स असलेले पदार्थच खा. मित्रांनो, नियमित व्यायाम करा. दररोज किमान 30 मिनिटे मध्यम स्वरूपाचा व्यायाम करा. यामध्ये brisk walking, jogging, cycling, yoga करा. व्यायामामुळे शरीरातील पेशी इन्सुलिनला अधिक संवेदनशील बनवतात. जर तुमचे वजन जास्त असेल तर ते कमी करण्याचा प्रयत्न करा. 5 ते 7% वजन कमी केल्याने मधुमेहाचा धोका लक्षणीयरित्या कमी होतो. याशिवाय ताणतणाव मधुमेहाचा धोका वाढवतो. योगा, ध्यान, प्राणायाम किंवा तुमच्या आवडीचा कुठलाही छंद जोपासून तणाव कमी करा. दररोज 7 ते 8 तास शांत झोप घ्या. अपुऱ्या झोपेमुळे इन्सुलिन रेझिस्टन्स वाढू शकतो. मित्रांनो, ही माहिती केवळ ऐकीव नाही तर याला वैज्ञानिक आधार आहे. अनेक आंतरराष्ट्रीय जर्नलमध्ये यावरती संशोधन प्रकाशित झालेले आहे. या सर्व संशोधनाची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती जरूर बघा. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा तुम्हाला भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.